पंचवीस डिसेंबर जग ख्रिसमस साजरा करत होतं आणि भारतात एका माणसाने हजारो वर्षाच्या परंपराला आग लावली. हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीला आग लावली. आग पुस्तकाला नव्हे तर त्या विचारांना. जे पुस्तक माणसाला जातीमध्ये बांधतं तर त्याला इतिहासाच्या आगीत पेटावंच लागतं. हे वाक्य सिद्ध ठरलं. एकोणीसशे सत्तावीस महाड इथं, जिथे तलावाचं पाणी पिलं तर गुन्हा, माणूसला माणूस म्हटलं तर अपराध, तर याचं प्रत्युत्तर बाबासाहेबांनी दिलं ते म्हणजे मनुस्मृतीचं दहन. हो, मनुस्मृती आजच्या महाराष्ट्रात सुद्धा जिवंत आहे, कारण आज सुद्धा जातीच्या नावावर राजकारण आणि धर्माच्या नावावर मतदान हेच सुरू आहे. मनुस्मृती आजही जिवंत आहे. मनुस्मृती का जिवंत आहे? कारण आज बाबासाहेब फक्त पुस्तकात आणि सत्ताधाऱ्यांच्या डोक्यात म्हणून हाच राज करतोय. तर आपल्याला ही आगला विझू द्यायचं नाहीये आणि मनुस्मृती दहन हा का केलेलं होतं हे सगळ्यांना दाखवून द्यायचं आहे. मनुस्मृती दहन याच्यासाठी केलं होतं की माणूस हा माणूस म्हणून जगला पाहिजे, कोणत्या जाती धर्माच्या पलीकडे, आणि माणसाला माणसाचा अधिकार देण्याचं जे पुस्तक आहे ते संविधान, त्याला बदलण्याचा जो प्रोपोगंडा चालला आहे त्याला थांबवलं पाहिजे. पंचवीस डिसेंबर फक्त मनुस्मृती दहनाचा दिवस नव्हे तर त्या आगला जिवंत ठेवण्याचा दिवस आहे, त्या जयंतीला साजरा करण्याचा दिवस आहे, जे दिवशी तुम्हाला खरा स्वातंत्र्य भेटलेला होता तुमच्या विचारांच्या गुलामीपासून. हो, मनुस्मृती तुम्हाला आज्ञा देते की तुम्हाला ही परंपरा पाळायची आहे. संविधान तुम्हाला आज्ञा देते की तुम्ही तुमचे स्वतः बंधनकारक आहात. तर तुमचं तुम्हाला ठरवायचं. आग जी मशाल बाबासाहेबांनी लावलेली होती ती विझली आहे का, हा प्रश्न मला आजही पडतो. कारण की गोरगरीब असो किंवा शेतकऱ्यांचा प्रश्न आजही सुटलेला नाही आहे. म्हणून एकच सांगतो, ती मशालला आजही आग आहे, फक्त गंमत एवढीच की तिला हातात धरणार कोण? पंचवीस डिसेंबरला मनुस्मृती दिवस साजरा करणार कोण? जय हिंद, जय.